नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे संभापूरमधून. संभापूर इथल्या दोन लहान भावंडांचा 2 दिवसात काही तासांच्या अंतराने मृत्यू झाल्याने खळबळ उडाली असून परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. मृत्यूचे कारण अजूनही अस्पष्ट आहे. हातकणंगले तालुक्यातील संभापूर इथल्या एकाच कुटुंबातील 6 वर्षीय वरद सागर पोवार आणि 4 वर्षीय विराज सागर पोवार या दोन भावंडांचा दुर्दैवी अंत झाला आहे. याबाबत पेठवडगाव पोलीस आणि स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार संभापूर इथल्या पोवार मळ्यात राहत असलेल्या पोवार कुटुंबियांमधील सागर पोवार यांच्या वरद व विराज या दोन मुलांना पोटदुखी व उलटीचा त्रास होऊ लागल्याने मंगळवारी पहाटे पेठवडगाव इथल्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. त्रास कमी झाल्यावर मुलांना डिस्चार्ज देण्यात आला होता. त्यानंतर गुरुवारी दुपारी पुन्हा त्रास होऊ लागल्याने त्या दोघांना पेठवडगावातील त्याच दवाखान्यात पुन्हा दाखल केले. उपचार सुरू असतानाच विराजची तब्येत खालावत जाऊन उपचारादरम्यान गुरुवारी रात्री त्याचा मृत्यू झाला, तर वरदची तब्येत खालावल्याने त्याला तात्काळ कोल्हापूर इथल्या खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. दरम्यान विराजवर पारगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. त्याचा विशेरा राखून ठेवला आहे. मृतदेह नातेवाईकांनी मृतदेहावर अंत्यसंस्कार केले गेले. तोच दुसरा मुलगा वरद याची प्रकृती चिंताजनक बनली, परंतु त्याची मृत्यूशी सुरू असणारी झुंज अखेर शुक्रवारी सकाळी संपली व त्याचा देखील मृत्यू झाला. अवघ्या काही तासाच्या अंतराने दोन भावंडे मृत्युमुखी पडल्याने नातेवाईकांनी केलेला आक्रोश हा हृदय पिळवटून टाकणारा होता. दरम्यान या दोन्ही मुलांची आई सौ पूजा सागर पोवार यांनाही कोल्हापूर इथं उपचारासाठी दाखल केले होते. त्यांची प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. मृत्यूच्या वैद्यकीय क्षेत्रातील संभ्रमावस्था निर्माण झाली असून विशेरा अहवाल आल्यानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होईल. या घटनेमुळे संभापूरसह हातकणंगले तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.